तर नमस्कार मित्रांनो, मी आज मी तिथे आलो जिथे तो घडतो. तर मी आज आलोय पेण हमरापूर येथे, ज्याला गणपतीच्या माहेरघर असे बोलले जाते. तर मित्रांनो, पहिली पावसाची सर आली का आपल्या सर्वांना आतुरता वाटते ते गणपतीच्या आगमनाची, म्हणजेच आपल्या बाप्पाच्या आगमनाची. तर मला सुद्धा आतुरता वाटली, आमच्या घरी सुद्धा गणपती असतो. तर मी आज आलोय पेण येथे गणपती बघण्यासाठी आणि तुम्हाला सर्वांना दाखवण्यासाठी. तर तुम्ही हा अजिबात व्हिडिओ स्किप करू नका आणि पूर्णपणे हा व्हिडिओ पहा. एक एक गणपतीच्या मूर्ती आणि गणपती स्वरूप तुम्हाला असं बघायला मिळतील का तुमचं मन अगदी भारावून जाईल. तर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर मी आहे Sanjog Awsare आणि तुम्ही पाहताय Sanjog Awsare Vlog. तर तुम्हाला माहिती असेल मित्रांनो का पेणमधून फक्त आपल्या महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राबाहेरील राज्यात, जगभरात, अमेरिकासारख्या देशांमध्ये सुद्धा गणपती पाठवले जातात. आणि इथे तुम्हाला चारशे रुपयापासून ते चाळीस हजार रुपयेपर्यंतचे गणपती पाहायला मिळतील. एक फुटापासून ते पंधरा फुटापर्यंतचे गणपती एकदम असे सजवलेले तर ते बघून तुमचं मन भारावून जाईल, अक्षरशः मन भारावून जाईल. तुम्ही माझ्या आजूबाजूला बघत असाल तुम्हाला छोट्या सुद्धा गणपतीच्या मूर्त्या पाहायला मिळतील आणि आवाढव्य अशा मोठ्या मोठ्या स्वरूपातील सुद्धा गणपती पाहायला मिळतील. तर एक एक करून मी तुम्हाला सर्व गणपती स्वरूप दाखवणार आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. चला तर मग करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, तुम्हाला जर हमरापूरला यायचं असेल तर तुम्ही या पाठीमागून जो मुंबई गोवा हायवे गेलाय तिथून गाडीने सुद्धा प्रवास करून येऊ शकता. अलिबागवरून जर आला तर तुम्हाला पस्तीस किलोमीटर, पेणवरून आला तर पाच किलोमीटर, पाच ते दहा मिनिटाचं अंतर आहे. आणि जर पनवेलवरून तुम्हाला यायचं असेल तर मुंबई गोवा हायवे तुम्ही सत्तावीस किलोमीटर अंतरावरती येऊ शकता. तर मित्रांनो, मी गेल्या वर्षी ठरवलं होतं का ह्या वर्षी मी आमच्या घरी गणपती बाप्पाचं स्वरूप लालबागचा राजा टाईपमध्ये आणणार आहे. पण मी इथं आलो आणि एक एक अशा प्रकारचे गणपतीचे स्वरूप पाहिलेत ना, मीच कन्फ्युज होऊन गेला की मी माझ्या घरी नक्की कोणता बाप्पा घेऊन जाऊ. तर तुम्ही पण ह्या व्हिडिओ बघा, आवडला गणपती स्वरूपचा स्क्रीनशॉट मारा आणि तुमच्या घरी दाखवा, जेणेकरून तुम्हाला तशा स्वरूपाचा गणपती बाप्पा घरी घेऊन येता येईल. ओके.
In the mix. In the mix.
फिर से सड़कों पे सब नाचेंगे, लूटेंगे हम खुशियाँ. सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया. प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया. प्रथम तुला वंदितो.
In the mix. In the mix.
गुणगान तुझे ओठावर नारू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे. नाथाचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
तर मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत जे व्हिडिओ बघित आतापर्यंत जे व्हिडिओमध्ये गणपती बाप्पा बघितले ते रेडीमेड बनवलेले होते. तर मी आता तुम्हाला दाखवतो गणपती बाप्पा कसा घडतो, कसा आकार घेतो, कसा त्याचे रंगरंगोटी केली जाते आणि कशा प्रकारे त्याला सजवला जातो. तर यापुढे सुद्धा व्हिडिओवरती कंटिन्यू राहा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. गणपती बाप्पा घडवण्याची पूर्ण प्रोसेस मी तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारचे साचे असतात आधी वेगवेगळे, नंतर त्याच्यातून अशा प्रकारची मूर्ती निघते, थोडीशी ओबडधोबड अशी. आता हे सध्या इथं सुकवायला ठेवले.
त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर असं पार्ट जॉईन करणार आणि नंतर मग ह्याच्या पुढं
हां हां त्याच्यामुळे ते पण दागिने टाकणं काही आपलं.
आणि मग पेंटिंगला.
हां मग
म्हणजे तो तसा काढला साचेतून गणपती, तो पूर्ण पेंटिंग पेंटिंग करून व्हायला किती दिवस लागतात त्याला?
हं. तरी वीस दिवस होते.
वीस दिवस लागतात एक गणपतीला.
वीस दिवसांनी हं. दोन तास
म्हणजे करायला घेतल्यापासून दोन दिवसात पूर्ण होतो
पूर्ण फिनिशिंग दाबून बिबून सगळं दोन तास.
सर्व. असं किती करतात दिवसाला गणपती?
दिवसाला असं चार चार होतं बिग
चार गणपती. म्हणजे आता हा गणपती सीझन संपल्यापासून सुरुवात करतो गणपती बनवायची, पूर्ण गणपती
हां ते चोवीस म्हणजे वर्ष बारा महिने काम असतं, पण आम्ही कसं रिस्क घेत नाही, थोडा आराम म्हणून.
थोडा थोडा आराम करत.
हं. मग नवरात्रापासून चालू करतो. नवरात्र झाल्या ना तरी काम चालू.
ओके. हां, दहा ओरिजिनल गणपती असा होता आणि तो अशी त्याला फिनिशिंग देतोस ना? तू पूर्ण पेंटिंग करतोस का फक्त क्लोथ पेंटिंग, बाकी फिनिशिंग नंतर?
फिनिशिंग नाही, वॉर्निश मारते. वॉर्निश.
किती वेळ लागतोय गणपती करायला, पेंट करायला पूर्ण?
पंधरा. पेंट करायला काय म्हणते, पण एक एक करतो. यो यो एकदाच घेतो मारायला.
म्हणजे कशा टप्प्यात करतोस सांग मला.
पहिले धोती, पॅच कलर, यो यो यो, नंतरला मग फर्निचर पाठीमागचा, नंतरला मग शेडिंग, लिखाई, वॉर्निश, नंतरला शाई.
हां, ओके. आणि तू काय करतोस मित्रा? ज्वेलरी
नाही, मी गोल्डन मारतोय.
फक्त गोल्डन वर्क?
गोल्डन.
किती गणपती करतो दिवसातून?
हा.
दिवसातून तरी किती गणपती करतो?
होतात, वीस एक होतात.
म्हणजे ऑफ सीझनला का सीझनला?
हा, ना आता पण वीस एक होतात.
सीझन
वीस पंचवीस होतात.
किती वेळ जातोय गणपती करायला?
जातात सहा सहा मिनटं जातात.
सहा मिनिटं फक्त एक ज्वेलरी प्रिंट करायला?
हां. हां.
प्रथम तुला वंदितो कृपाळा गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो.
सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो.
In the mix.
गुणगान तुझे ओठावर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे. नाथाचा नाथ तू, मायेची हात तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा.
समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात.
सजवलेला पाहिला होता, त्या भावाने आपला सजवला होता. तर तुम्हाला जर अशा प्रकारचा गणपती सजवून पाहिजे असेल, तुम्ही फक्त त्याला सांगा, तुम्हाला जसा पाहिजे तसा तो गणपती सजवून देईल. त्यासाठी मी तुम्हाला त्याची इन्स्टा I D खाली टाकतो, त्याच्यात त्याशी कॉन्टॅक्ट करा आणि त्याच्याशी काय ते बोलणं करून घ्या. धन्यवाद. Thank you बाबा. आता जे आपण गणपती बाप्पा घडवण्याच्या पूर्ण प्रोसेस जी व्हिडिओची बघितली ती आपण बघितली होती अनंत कला मंदिर हमरापूरमध्ये, आणि जे सजावटीचं काम बघितलं होतं ते बघितलं होतं आपण सनी कला केंद्र हमरापूरमध्ये. जर तुम्ही आतमध्ये आलात तर सरळ पुढे या, इथे तुम्हाला हे दोन्ही पण कारखाने बघायला मिळतील. किंवा कोणाला तुम्ही विचारलं तर अनंत कला मंदिर हमरापूर आणि सनी कला केंद्र कुठे आला तर तुम्हाला ते सांगतील.
तर मित्रांनो, पूर्ण हमरापूर गावामधील तुम्हाला सर्व काही गणपती दाखवून झालेले आहेत. तुम्ही बघितलं असेल का गणपती बाप्पा घडवण्यासाठी त्या कलाकारांना किती मेहनत घ्यायला लागते आणि ते गणपती बाप्पा घडवत आहेत आणि ते गणपती घडवलेलं स्वरूप तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला किती मेहनत करायला लागते हे तुम्ही बघत असाल. सकाळी निघाल्यापासून पावसामध्ये प्रवास करत इथपर्यंत पोहोचलो. पूर्ण पाऊस होता तरी पण तुम्हाला चांगल्या प्रकारे म्हणजे माझ्या ज्यांनी जेवढे जमल तेवढे चांगल्या प्रकारे तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा व्हिडिओ, जेणेकरून सर्वांना गणपती बाप्पा कसे घडतात आणि घडल्यानंतर ते कसे दिसतात, त्यांचे स्वरूप किती प्रकारचे असतात ते पाहायला मिळतील. आणि गणपती बाप्पा मोरया पुढल्या वर्षी लवकर बोलायच्या बदले गणपती बाप्पा मोरया या वर्षी लवकरात लवकर घरी असे बोलून व्हिडिओ इथे संपवू. Thank you.
येतो निरोप तुमचा देवा, मी सदा सुखी आम्हा देवा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा.